नमस्कार, मी Anuradha Tambolkar. आज आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये एक वेगळी डिश बघणार आहोत, जी वन डिश मील होऊ शकते, झटपट होऊ शकते आणि सगळ्यांना आवडेल ह्याची मला खात्री आहे. आज आपण करणार आहोत छोले बिर्याणी. चला तर मग ती कशी करायची ते बघण्याकरता आपण आपल्या कांचनच्या स्वयंपाकघरात जाऊयात आणि ती बिर्याणी कशी करायची ते बघूयात. येताय ना मग? आता आपण दोन वाटे छोले सहा सात तास भिजवले, मस्त कुकरमध्ये घातले, त्याच्यात तमालपत्र, चिमूटभर दालचिनीची पूड असे घातले आणि छान एक पाच सहा शिट्ट्या देऊन छोले आपण छान शिजवून घेतले. असे छान मऊ शिजले गेले पाहिजे बरं का. आपण आता एक दोन चमचे तेल घालून घेऊयात. तेलाचं प्रमाण कमी जास्त केलं तरीसुद्धा चालू शकतं. तेल तापलं की त्याच्यात एका तमालपत्राचे एक दोन तीन तुकडे करून घातलेत. त्याच्यात आपण ठेचलेला लसूण घालून घेणार आहोत. साधारण एक सहा सात आपण लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. लसणाचा थोडा रंग बदलत आला की लागली गॅस लहान करूयात आणि हा चिरलेला एक वाटी कांदा घालणार आहोत. कांद्याचा रंग बदलत आला की आपण आता त्याच्यामध्ये टमॅटो घालूयात. कांदा आणि टमॅटो चांगलं शिजवून घेऊयात. आपण एक चमचा भरून धन्याची पावडर, एक चमचा भरून आपण लाल तिखट घातलंय, गरम मसाला, दालचिनीची पूड दोन चिमूट, कसुरी मेथी, थोडीशी हळद, थोडीशी वेलदोड्याची पावडर, थोडीशी कोथिंबीर आणि आता आपण हे हलवून घेऊयात. आता याच्यात टमॅटो आपण घातलेत किंवा कांदा घातला, याच्याऐवजी आपण कांदा टमॅटोची प्युरे करून घातली तरीसुद्धा चालू शकते. त्याच्यात आपण थोडंसं पाणी घालून हे चांगलं शिजवून घेऊयात. याच्यात आता आपण एक वाटीभर पाणी घालणार आहोत आणि हा मसाला चांगला एकजीव होऊ देणार आहोत बरं का. माझ्याकडे आता छोले मसाला वगैरे नव्हता म्हणून मी गरम मसाल्याचाच वापर केला. गरम मसाला आणि कसुरी मेथी घातली की आपले छोले छान होतात. आणि मुख्य म्हणजे असा तळलेला कांदा घालायचा बरं का. आता याच्यात आपण त छोल्यांमध्ये किंवा या ग्रेव्हीमध्ये तळलेला कांदा आपण का घातलाय, कारण आपण बिर्याणी करणार आहोत म्हणून, त्यामुळे या तळलेल्या कांद्याचा स्वाद खूप छान येतो. असा हा कांदा तळून आपण फ्रीजमध्ये जरी ठेवला ना तरी पाच सहा दिवस आरामात टिकतो. ह्याच्यात आता चवीपुरतं आपण मीठ घालून घेतलं आणि एकीकडे आपण लांब तांदूळ असतो की नाही, त्याच्यात तमालपत्र, दालचिनी घालून मोकळा भात करायला ठेवला राईस कुकरमध्ये. तोही आता आपला झालाय. तो एका ताटामध्ये पसरून ठेवूयात म्हणजे पटकन गार होईल. आता आपला टमॅटो कांदा शिजला गेलाय, त्याच्यात आपण आपले छोले घालून घेऊयात.
तमालपत्र काढून टाकूयात बरं का. आता हे छोले छान शिजले गेलेत आपले, एकत्र झालेत. हा रस्सा हा पातळ वाटतोय की नाही, इतर वेळेला आपल्याला चालू शकेल, पण आपण बिर्याणी करणार आहोत की नाही, त्याच्यातलेच एक अर्धी वाटी किंवा पाव वाटी आपण छोले घेणार, मिक्सरमधनं बारीक करून याच्यामध्ये घालणार, त्यामुळे आपल्या छोल्यांना चांगला घट्टपणा येईल. आता हे बारीक केलेले छोले आहेत की नाही आपले, ते आपण ह्याच्यात घालून घेऊयात. ही अगदी महत्त्वाची टीप आहे बरं का. ज्या वेळेला आपल्याला आपला रस्सा किंवा उसळीचा रस्सा, बटाट्याचा रस्सा, कुठलाही रस्सा जर आपल्याला पातळ वाटला तर मग एखादा बटाटा कुस्करून घालायचा किंवा ज्याची आपण उसळ करत असू त्यातला थोड्या थोडीशी एक दोन चार चमचे घ्यायचे, मिक्सरमधनं बारीक करायचे आणि त्याच्यात घालायचे. आहे की नाही, किती छान घट्ट ग्रेव्ही झाली की नाही. म्हणजे आत्ता जर समजा एखाद्याला आपल्याकडे ग्रेव्ही तयार नसेल, म्हणजे कांद्याची किंवा टोमॅटोची किंवा त्याची प्युरे तयार नसेल, तर अशा पद्धतीने केलेली उसळ, रस्सा, ब बटाट्याची भाजी उत्तम तयार होते. चला आता आपले छोले तयार झाले, भातही तयार झाला आहे, गार झाला आहे. बटाटे आपण उकडून घेतले, त्याला मीठ लावलं आणि पुदिन्याची चटणी करून ती त्याला लावून घेतली. आपला हा छान मोकळा भात तयार झाला आहे. राईस कुकरमध्येच केला, त्यात मीठ, नंतर एखादं तमालपत्र तमालपत्र काढून घेतलं आहे. आणि आता याच्यावर आपण बाकीचा आपला मसाला आहे तो घालूयात. पाव चमचा वेलदोड्याची पूड, दोन चिमूट दालचिनीची पूड, अगदी थोडीशी कसुरी मेथी. आणि आता आपण हे एकत्र करून घेऊयात. भात किती छान मोकळा झाला आहे की नाही. आता हा छान आपला एकत्र झालेला आहे, मसाला सगळा लागला आहे. आता आपण छोले बिर्याणीचे लेयर्स कसे करायचे ते बघूयात. आपण राईस कुकरमध्येच लेअर करणार आहोत, त्याच्याकरता पहिल्यांदा मी थोडंसं पाणी घातलं. पाणी याच्याकरता की आपला भात खाली लागायला नको म्हणून. त्याच्यात आपण शिजलेला भात घालून घेऊयात. त्याच्यावर आपले हे जे बटाटे आहेत ना पुदिन्याचे, ते ठेवून घेऊयात. आता याच्यावर आपण छोले घालून घेऊयात. हा तळलेला कांदा, थोडीशी पुदिन्याची पानं हाताने तोडून आपण ह्याच्यावर घालणार आहोत. पुन्हा चिमूटभर, अगदी चिमूटभर वेलदोड्याची पूड घातली. आता असे आपण एक एक लेअर करून घेऊयात. आहे की नाही, नुसता छोले भात वेगवेगळा करून खाण्यापेक्षा ही अशी बिर्याणी केली ना की सगळी मंडळी खुश होतील. तळ बाजून तळ तळलेला हा कांदा घालूयात, थोडीशी कोथिंबीर, चिमूटभर दालचिनीची पूड, चिमूटभर वेलदोड्याची पूड, थोडासा गरम मसाला. आता याला छान आपण झाकण लावून आपण राईस कुकरमध्ये एक वाफ येऊस्तोवर गरम करून घेऊया की आपली बिर्याणी तयार. आता आपली बिर्याणी झाली आहे बरं का. आपण आता झाकण उघडून बघूयात कशी दिसते ते. वा, मस्त झाली आहे की नाही. आता आपण ती सर्व करायला घेऊयात. आहे की नाही, मस्त लेअर आल्यात आपल्या. हे बिर्याणीबरोबर आपण छान दह्यातलं रायतं केलं आहे आणि तळलेला पापड. आपली छोले बिर्याणी म्हणजेच वन डिश मील तयार आहे की नाही. छोले आपण नेहमीच करतो, भातही आपण नेहमीच करतो, परंतु त्याचा रूप रंग बदलल्यानंतर तीच रेसिपी सगळ्यांची आवडती रेसिपी होते आणि मुख्य म्हणजे अशा रेसिपीची आपल्याला सारखी सारखी फरमाईश येते. नक्की करून बघा आणि मला अभिप्राय द्यायला विसरू नका. अशा छान छान आणि इनोव्हेटिव्ह रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण अनुराधा चॅनल हे घरातील सगळ्यांसाठी आणि सगळ्यांच्या घरासाठी असं हे चॅनल आहे. धन्यवाद.